आता कैसी जाऊ घरा, नव्हे बरा लौकिक का भार वित्त विसरले. अशा पाहण्याचा कार्यक्रम आता या ठिकाणी दोनला पाच मिनिटं कमी कमी असताना या ठिकाणी पाहण्याचा कार्यक्रम संपला. आता पाहणं जर पाहू गेलो गिरीश बाबा अजून एक घंटा पाहण्यातच जाईल बरं काय, भरपूर आहे. आणि ज्ञानोबारायाची कृपा आहे आणि आपल्या संतांचं वाङ्मय एवढं श्रेष्ठ आहे. माझ्यासारखे लाखो जरी संजय महाराजांनी भगवान परमात्म्याचं पाहण सांगितलं, महाराज संपेल पण त्या गवळणी संपणार नाही. विठ्ठल. मग मात्र त्या ठिकाणी सगळ्या गवळणी, माझ्या दादांनो, त्या ठिकाणी मालू नावाची गवळण मनामध्ये विचार करतोय, सकाळी जाताय, संध्याकाळी जाताय, दुपारी जाताय, नवीन नवीन शृंगार करून त्या ठिकाणी कृष्ण कन्हैयाला त्या ठिकाणी नवीन साड्या घालून नेमकं जातात कुठे, नवीन नवीन शृंगार करून या जातात कुठे. मालू नावाच्या गवळणीला ईर्ष्या होते, ती मधामध्ये उभी राहते आणि त्या गवळणी दुपारी येत आहे शृंगार करून कृष्ण कन्हैयाला पाहण्याकरता जात आहे. मालू नावाची गवळण उभी झाली आणि उभी झाल्यानंतर ती गवळण त्या गवळणीला विचारते, का ग तुम्ही सकाळी वेगळी साडी घालताय, सकाळी वेगळा शृंगार, दुपारी वेगळा शृंगार, सायंकाळी वेगळा शृंगार, नवीन नवीन शृंगार करून तुम्ही नेमकं जातात कुठे ग, सांगा ना मला कुठे जाताय. सज्जनांनो, त्या गवळणी एम एच सतरा, एम एच अठरा, एम एच वीस, एम एच एकवीस, एम एच पंचवीस, एम एच तीस, एम एच चाळीस. तुम्ही म्हणाल महाराज हे काय गाडीचे नंबर होय का, गाडीचे नंबर होय का? हे गाडीचे नंबर नाही. एम एच सतरा म्हणजे वय वर्ष सतरा, एम एच वीस म्हणजे वय वर्ष वीस ते वय वर्ष चाळीस वर्षाच्या गवळणी कृष्ण कन्हैयाला पाहण्याकरता जात आहे. सावंगानगर वासियांनो पाहण्याकरता जात आहे. त्या मालूला ईर्ष्या होत आहे, नवीन नवीन साडी घालून जात आहे, नेमकं या जातात कुठे? म्हणून मालू नावाची गवळण रस्त्यामध्ये उभी राहत आहे. रस्त्यामध्ये उभी राहिली आणि ती मालू नावाची गवळण बाकीच्या गवळणींना विचारते, कुठे चालल्या ग, कुठे चालल्या? बाकीच्या गवळणी म्हणतात, एक गवळण तरुण होते, ए म्हातारडे चल हो बाजूला, रस्त्यामध्ये उभे राहते, आधीच तर उशीर झालाय ग. मग मात्र एका गवळणीला, वृद्ध गवळणीला दया येते, मालूला म्हणते, मालू तू मला विचारते कुठे चाललीस, तुला माहिती नाही का ग? आज नंद बाबाला मुलगा झालाय, नंद बाबाच्या मुलाच्या दर्शनाला जातोय. अगं त्या ठिकाणी सुंटवळा वाटावं लागते बरं का, सोनं मोतीदान करताय, आम्ही कृष्णाच्या दर्शनाला जातो. असं ज्या वेळेला गवळणी बोलताय त्यावेळेला सावंगा नगरवासियांना मग मात्र मालू नावाची गवळण म्हणते, मी सुद्धा उद्या कृष्ण कन्हैयाच्या दर्शनाला जाईल, कृष्ण कन्हैयाच्या दर्शनाला जाईल असं म्हणताय. आणि ऐका, मालू नावाची गवळण, तिला ईर्ष्या येतो. अगं म्हणे या साड्या घालून जात आहे, मी म्हणे आता माझ्या लग्नातला मी शालू घालून जाईन. मालू नावाच्या गवळणींनी लग्नातला शालू काढला, बरं का, ऐंशी वर्षानंतरचा शालू काढला. मालू नावाच्या गवळणीचं वय ऐंशी वर्षाचं होतं, तसाच तो कपाटामध्ये ठेवलेला होता. शालू फक्त लग्नापुरताच असते, पण पैसे म्हटलं पैसे मात्र त्या ठिकाणी मरेपर्यंत तो शालू घेऊन जाते. बरं का, पैसे पंधरा वीस हजाराचा शालू असते, फक्त लग्नापुरताच असते. मालू नावाच्या गवळणींनी तो शालू काढला, तो शालू काढलेला आहे आणि तो भरजरी शालू, सज्जन भारी असणारा शालू, तो शालू काढला. मालू नावाच्या गवळणीचा हात असा हलताय, ऐंशी वर्षाचं वय आहे, हात हलायला लागला. आणि तो शालू घालत असताना शालू घालत असताना बघा सावंगानगरवासियांनो, तो शालू जो आहे ना, तो शालू आहे जो पदर, खालचा पदर शालू वर घालते, खालचा पदर वर घालते आणि वरचा पदर खाली घालते, असा असा उलटा शालू त्या ठिकाणी ती मालू नावाची गवळण घालते आहे. उलटा शालू घातलेला आहे. सज्जनांनो शृंगार करायला पाहताय, शृंगार करायला लागले. सज्जन ओट पालीस, ओट पालीस ओटाला लावायला पाहिजे. ती मालू नावाची गवळण ते ओट पालीस सज्जनांनो त्या ठिकाणी डोळ्याला लावते, डोळ्याचं काजळ ओटाला लावते आणि असा उलटा शृंगार करून कृष्ण कन्हैयाच्या दर्शनाला जात आहे. कृष्ण कन्हैयाच्या दर्शनाला जात असताना त्या ठिकाणी बाकीच्या गवळणी म्हणते, ए मालू, ए मालू, अगं कुठं चाललीस का तू, कुठं चाललीस? ती मालू उत्तर देते, अगं म्हणे मी कृष्णाच्या दर्शनाला चालले, कृष्ण कन्हैयाच्या दर्शनाला यशोदेला मुलगा झाला म्हणे, त्या कृष्ण कन्हैयाच्या दर्शनाला मी जाते, कृष्ण लालाच्या दर्शनाला मी चालले आहे. असं ज्या वेळेला ती मालू नावाची गवळण बोलते ना, त्यावेळेला बाकीच्या गवळणी म्हणते, ए मालू, अगं मालू कृष्णाच्या दर्शनाला चाललीस तू, पण तुझा शालू उलटा झालेला आहे, तुझा शालू उलटा झाला, तुझा शृंगार उलटा झालेला आहे. उलटा शृंगार करून उलटा शालू घालून तू कृष्णाच्या दर्शनाला चालली. अगं कमीत कमी कमीत कमी शालू तर सरळ कर, शालू तर सरळ घाल, शृंगार तर चांगला कर, शृंगार तर सरळ व्यवस्थित कर, शालू सरका कर. त्यावेळेला मालू उत्तर देत आहे सावंगा नगरवासियांनो, मालू म्हणतायत माझं ऐंशी वर्षाचं वय गवळणींनो, ऐंशी वर्षाचं वय माझं शालू सरळ करण्यामध्ये माझं ऐंशी वर्षाचं वय गेलं, शृंगार सरळ करण्यामध्ये माझं ऐंशी वर्षाचं वय गेलं, लाली लावण्यामध्ये काजळ लावण्यामध्ये माझं ऐंशी वर्षाचं वय निघून गेलं, शालू सरळ घालण्यामध्ये माझं ऐंशी वर्षाचं वय गेलं. एक सांगू ग गवळणींनो, माझा कन्हैया, माझा कन्हैया माझा शालू पाहणार नाही, माझा लाला माझं ओट पालीस पाहणार नाही, माझा लाला माझा शृंगार पाहणार नाही, माझा लाला माझा भाव बघितल्याशिवाय राहणार नाही, भाव बघितल्याशिवाय राहणार नाही. देवा कारणे भाव तस्मात. माझा लाला शालू पाहणार नाही, माझा कनिया माझा शृंगार पाहणार नाही, माझा माझा लाला माझा भाव बघितल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तर म्हणतात ना, होठों पे लाली, होठों पे काजल, आंखों में लाली, हल्दी से मर उठे भरने चली, मैं तो दीवानी बनी श्याम पिया.